Mumbai Agra राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात शिरपूर तालुका पोलीस चौकीसमोर 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पोलीस चौकीसमोर उतारावर ब्रेक फेल झाल्याने दोन ट्रकांमध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातात कंटेनर चालक राहुल राजपूत, वय 30 वर्ष, राहणार विदिशा, मध्य प्रदेश, हा ट्रकच्या कॅबिनमध्ये जखमी अवस्थेत अडकला, तर सहचालक अखिलेश शभुराम बेलवशी, वय 31 वर्ष, इटारसी, हा किरकोळ जखमी झाला असून वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलीराजपूर येथून पावडर भरून MH 27 BX 0456 हा ट्रक मुंबई आग्रा महामार्गावरून हैदराबाद दिशेने जात होता. दरम्यान बिजासन घाटात उतारावर अचानक ब्रेक झाल्याने वाहन अनियंत्रित झाले आणि पुढे जात असलेल्या RJ 50 GA 5634 क्रमांकाच्या ट्रकवर जोरदार आदळल्याने अपघात झालाय. या अपघातात राहुल राजपूत हा ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकला, तर सहचालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांसह शिरपूर तालुका पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले आहे. कॅबिनमध्ये अडकलेल्या चालकाचा 2 ते 2.5 तासानंतर दोन क्रेनच्या सहाय्याने अथक प्रयत्न करून बाहेर काढण्यात यश आले आहे. या काळात महामार्गावर दोनही बाजूने वाहतूक खोळंबल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि पुढील कार्यवाही तालुका पोलिसांकडून सुरू आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.